सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी भाजपकडे मागणी केली आहे. भाजपनं उमेदवारी न दिल्यास अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असल्याची माहिती सुनीलकुमार शिंदे यांनी दिली.
सुनीलकुमार शिंदे यांनी सांगलीच्या वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयातून शिक्षण घेतलं. बहुराष्ट्रीय संस्थांमधील कामांचा त्यांना अनुभव आहे. मीडिया मॅनेजमेंट या विषयात त्यांनी पदवी संपादित केली आहे. सोलापुरातील विविध प्रश्न आणि समस्या या संदर्भात त्यांना जाण आहे. सोलापूरकरांना मूलभूत सोयीसुविधा देणं गरजेचं आहे. पाणी प्रश्न गंभीर आहे. युवकांचं स्थलांतर थांबवावं लागेल. यासह विविध प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देणार असल्याचंही इच्छुक उमेदवार सुनीलकुमार शिंदे यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला शुभांगी बंदपट्टे या उपस्थित होत्या.
मी आज उभा राहायची प्रयत्न करतोय आणि हे पक्ष किंवा अपक्ष असेल, जे काय असेल, तर तुम्हाला लवकरात लवकर सांगण्यात येईल. आणि आज आमचा अजेंडा एवढाच असेल की आमचं एक अनाउन्समेंट आहे की मी आज ह्या खासदारकीसाठी ऍप्लिकेशन फाईल करतोय. मी ऑफिसली सांगतो सर्वांना. आणि सांगितल्याप्रमाणे पक्ष कुठला आहे, तर त्या पक्षासाठी मी बऱ्याच ठिकाणी आम्ही ऍप्लिकेशन दिलेलं आहे. ते प्रलय प्रलंबित असेल किंवा त्या गोष्टीचा विचार त्या लोकांनी करावा. आणि इन केस नाही झालं तर आमचा पक्ष अपक्ष असेल. ही आमची विनंती आहे तुम्हाला सर्वांना की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि माझं कार्य जे आहे त्या सर्व गोष्टी तुम्हाला युट्यूबवर मिळेल, मी काय करू शकतो, काय करतोय, हे लवकरच अजेंडा तुमच्यासमोर मी प्रस्ताव करेन. त्याचा.